आणि हे बघा पुरुष मंडळी, तुमची लाईन अशीच जाऊ द्या त्या रोड कडपार, आम्ही काही म्हणणार नाही तुम्हाला. आता तुम्हाला वेगळं सांगायला काही नको, तिथं चार हिथं चार. ज्याला वाटतं आपल्या देवासमोर शाण्या सुरत्यासारखं बसावं त्यांनी समोर सरून बसावं. बसा, बोल नका. अल्पसा परिहार द्यायचा तो असा. या मगाशी सांगितलं मी, शंभू महादेव, आवाज थोडासा कमी ठेवायचा. शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही शंभू महादेवाची नगरी आहे. आणि या शंभू महादेवाच्या नगरीला नाव पण काय गोड आहे बघा ना संजय भाऊ, नातेपुते नगरी. नातेपुते नगरी का पडला असेल बरं महाराज, मोरे महाराज का नाव पडलं असेल नातेपुते? कधी विचार केलाय का हो? कैलाशीचा महादेव जगाचा मालक ब्रह्मनायक देवादिदेव महादेवाच्या पदस्पर्शानं पावन झालेली शंभू महादेवाची भूमी. आणि या शंभू महादेवाच्या भूमीमधून अष्टाधीश संत पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला जातात. का जातात? कारण त्यांचं नातं पांडुरंगाशी म्हणून भेटायला जातात. आणि जात असताना त्या शंभू महादेवाच्या भूमीमध्ये त्यांचा मुक्काम थाटला जातो. का? कारण त्यांचंही नातं शंभू महादेवाशी आहे. कारण हा शंभू महादेव वारकरी संप्रदायाचं मूळ आहे. आणि म्हणून सगळे अष्टाधीश संत ह्या भूमीमध्ये मुक्काम ठोकतात. म्हणजे त्यांच्याच पदस्पर्शानं, शंभू महादेवाच्याच पदस्पर्शानं आणि तुम्हा सगळ्याचं नातं या भगवंताशी असलेलं हे वारंवार जाणीव करून देणार ही नातेपुतेची भूमी. आणि या भूमीमध्ये तुमचं आणि ह्या माझ्या मामाचं नातं होतं म्हणून जगाचा मालक दुसऱ्यांदा या भूमीमध्ये आला आणि भव्य दिव्य असा उत्सव या ठिकाणी संपन्न होऊ लागला. आज पाचव्या दिवसाची सेवा, आज सहाव्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली. आमचे परम मित्र परम आदरणीय शेंडगे कापड दुकानचे सर्वे सर्वा आमचे शेंडगे पाहुणं शंकर शेठ, सुरेश शेठ, त्याचबरोबर आमचे गवळी पाहुणं कोण शिरसला त्यांचंही कापडचं दुकान आहे. त्याचबरोबर सर्व त्यांना सहकार्य करणारे भरपूर जणांची नावं आहेत पत्रिकेमध्ये, प्रत्येकाला माहिती आहे. पांढरे परिवार असेल, बाकी इतर कुठला भरपूर परिवार आहे, त्या सगळ्यांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. लाख मोलाची सेवा तुम्ही या ठिकाणी आरंभलीत. मी नेहमी एक गोष्ट सांगत असताय का शेंडगे पाहुणं, परपंचामध्ये तुम्ही काय केलं हे कोण बघत नसतं, परपंचामध्ये तुम्ही काय केलं हे कोण बघत नसतं, आणि जरी कोणी बघितलं तर ते शेवटपर्यंत साथ देत नसतं. पण या जगाच्या मालकाच्या दरबारात तुम्ही काय केलं हे जगदुनिया बघत असती. जगदुनिया जरी बघत नसली तर जगाचा मालक बघत असतो.
आणि ह्याच्याही पुढे जाऊन सांगतो, परपंचामध्ये तुम्ही किती जरी केलं तरी ह्याची नोंद सक्की सुद्धा घेत नाही. परपंचामध्ये तुम्ही किती जरी राबलात तरी ह्याची नोंद आपले सख्खे सुद्धा घेत नाही. पण जगाच्या मालकाच्या दरबारात तुम्ही राबलात, अरे तुम्ही नोंद घेऊ नाही तर नाही घेऊ, माझा मामा त्याची नोंद घेतल्याशिवाय राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे. हा साधा साधा प्रश्न आहे. इथं बसलेल्यापैकी किती जण असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या पंजोबाचा फोटो आहेत? हात वर करा. आमच्या घरात आमच्या पंजोबाचा फोटो आहे म्हणणारे हात वर करा. आमच्या सकाट, तुमच्या सकाट सगळी बरं का महाराज मंडळी, कुणाच्याही घरात नाही, आम्ही का आमच्या सुद्धा घरात नाही. एखादा अपवाद आहे बाबा ठेवला पंजोबाचा फोटो का, ती आपली नव्हती का? ती आपल्यासाठी राबली नाहीत का? त्यांनी आपल्यासाठी कमवलं नाही का? अहो सगळं त्यांनी आपल्यासाठीच केलं, पण सक्कीच त्यांना विसरली. काय जणांनी फुटपट्ट्या लावून निघलं, त्यांची आठवण त्यावेळेला आली नाही. म्हणून स्वतःच्या परपंचामध्ये राबलो तर सक्की सुद्धा आठवण ठेवत नाहीत, पण जगाच्या मालकाच्या दरबारात राबल्यानंतर हा जगाचा मालक आठवण ठेवतो. ही लाख मोलाची गोष्ट आहे. सुंदर असा उत्सव या ठिकाणी सर्व संयोजक आयोजकांनी केला. तुम्हा सगळ्यांच्या चरणावरती साष्टांग असा दंडवत आहे. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मामांच्या दरबारामध्ये अन्नदान केलं त्या सगळ्या अन्नदात्याच्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. दिवसाची नाही म्हणलं तरी लाख 1.5 लाख रुपयाची पंगत आहे. त्याचबरोबर ज्यांना नाही अन्नदान करता आलं त्यांनी 10 रुपयाच्या हिशोबानं ज्याचा त्याचा जसं सक्तीनं असेल, कोणी 100 दिले असेल, कोणी 10 दिले असेल, कोणी पेटीमध्ये 50 रुपये टाकले असतील, कोणी 10 रुपयाचा ढोकळा टाकला असेल, कोणी 500 रुपयांनी दान केलं असेल, त्या सगळ्या दात्यांच्या चरणावरती नतमस्तक आहे. हे माई दादांनो, ते दान करायला सुद्धा मन मोठं असावं लागतं. उगाच हात मोकळा सुटत नाही, उगाच हात मोकळा सुटत. तुम्हा सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक आहे. आणि या नातेपुतेच्या पुण्यवान आणि पवित्र नगरीमध्ये जेवढे शेतकरी आहेत, जेवढे शेतकरी, जेवढे बळीराजे आहेत ना, त्या सगळ्या शेतकऱ्याला माझा साष्टांग असा दंडवत आहे. कारण का, ए माझ्या दादांनो, माझ्या माईंनो, अरे तुम्ही आम्ही शेतकरी आहोत, पण या जगाच्या मालकाची बकरी तुम्ही शेतामध्ये चरून दिली ना, लाख मोलाचं काम आहे, लाख मोलाचं काम तुम्ही केलं. म्हणून तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला देव कळला, कारण देव कुठे आहे तर देव त्या मेंढी माऊलीमध्ये, त्या बकऱ्यामध्ये देव आहे ना, म्हणून त्या मेंढी माऊलीचं पाऊल तुमच्या शेताला लागलं, म्हणून तुम्हाला तुमच्याही चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. त्याचबरोबर सुंदर अशी साथ देणारे आमचे हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज कदम, हरिभक्त पारायण आमचे सचिन महाराज सुतार, युवा मृदुंगमणी आमचे महेश महाराज ढोबळे, आमचे युवा मृदुंगमणी विशाल महाराज जाधव आमचे चिंतनचे साथकर, काय महाराज नाव? दीपक महाराज पवार. मोठे मोठे दिग्गज आलेले आहेत बरं का, मला जरा भीती वाटायला लागलेली, पण सगळी महाराज मंडळी येऊन बसलेली आहेत. आमचे हरिभक्त पारायण मोरे महाराज उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, महाराजांच्याही चरणाला नतमस्तक. त्याचबरोबर हरिभक्त पारायण युवा कीर्तनकार आमचे सागर महाराज काटकर महाराज, मोठं नाव आहे तुमचं, सुंदर अशी तुमची सेवा आहे. ह्या सगळ्या महाराज मंडळीच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे.
मस्तक
सगळ्या ह्या दिग्गजांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. विनेकरी बाबा तुमच्याही चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. ही वारकरी संप्रदायाचे भूषण भविष्य बनणारी, भूषण बनणारी, वारकरी संप्रदायाचं भविष्य असणारी ह्या सगळ्या चिमुरड्यांच्या आई बापाच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. यांना घडवणाऱ्या त्यांच्या गुरुजींच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. आमच्या सुळ बाबांच्या चरणावरती, सुळ महाराजांच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. या जगामध्ये आजच्या मितीला सगळ्यात जर महाग काय असेल ना, नीट ऐकाय माईनो, गप्पा ठोकणार आणि मोबाईल बघणार, इकडे बघा. आजच्या युगामध्ये जर सगळ्यात जास्त महाग आणि प्राप्त करणं जर कठीण काय असेल ना, तर ह्या बाल लेकरांच्या, ह्या मुलांच्या मनावरती संस्कार करणं महाग आणि अवघड झालेलं आहे. पण ते संस्कार घडवण्याचं, मुलं घडवण्याचं काम आमचे सोळ महाराज करतात. महाराजांच्याही चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. सुंदर अशी संस्था त्यांची त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर सगळे बसले, सगळे दिग्गज मंडळी, सगळी परिचयाची माणसं, सगळ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. नरोटे मामा नाही आलं काय? बर बर बर. ही सगळी परिचयाची माणसं, आमचा सुरेश आहे, आमचा प्रवीण, आपला स्वप्नील दादा, आमचा गणू, बरं आहे ना बाबा? हा, चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. महाराज तुम्हालाही साष्टांग असा दंडवत आहे. आमचे गवळी पाहुणं कुठं गेलं का काय घरी?
आहेत ना? त्यांच्या चरणाला आमचा साष्टांग असा दंडवत आहे. ही सगळे मेंढके बंधू, सगळ्या मेंढके बंधूंच्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. मामाचे पुजारी, छोटा पुजारी, मोठा पुजारी, आमचा संदीप, ह्या सगळ्या पुजाऱ्यांच्या, लिंगाप्पा पुजाऱ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. संत श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर पालखी क्रमांक 14चे कारभारी आमचे हल्लाप्पा कारभारी, बाळाप्पा कारभारी, मल्लाप्पा कारभारी, या तिन्ही कारभाऱ्यांच्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. परंपरेनं त्यांची सेवा आहे. आज त्यांचं चरित्र आपल्याला ऐकायचं, आज दुसरं काय आपण ऐकायचं नाही. त्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. ए माझ्या चिमुकल्या मित्रा, माझ्या दादा, मामाच्या भक्ता, काय रे नाव तुझं?
रोहित राठोड.
हा, रोहित राठोड.
रोहित राठोड.
कधी आलायस?
हे सप्ताह चालू झाल्यापासून.
होय वा. ह्या रोहित दादाच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. हा, गाव कुठं रे?
नांदेड जिल्हा, माळाकोळी.
हा, नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही गेलतो बघ त्या दिवशी हिंगोलीला गेलतो. नाही, नांदेड हिंगोलीला. नांदेडवरून पोरगा आलं, कळलं पाहुणं, शेंडगे पाहुणं, की ह्या ठिकाणी मामांच्या 14 नंबर पालखीचा भव्य दिव्य असा सप्ताह आहे. मग ती लेकरू तिथून आलं आणि ह्या मामांची सगळं चरित्र बाबा जगदुनियापर्यंत पोहोचवावं, मग तिथून आलं. ह्या लेकराला अंतकरणपूर्वक धन्यवाद. मगाशी मला त्यांनी फोन केला, कदा टाळ्या हो द्या गड्या तुमच्यासाठी जोरात. ठीक आहे. हा, तळमळ असावी बर का, तळमळ असावी, कळकळ असावी, देवाविषयी भक्ती असावी. उन धुन नसू नये, लाख मोलाची गोष्ट आहे. काय महेश महाराज, बरोबर आहे का नाही? उन धुन नसू नये. ठीक आहे, अंतकरणपूर्वक धन्यवाद आहे. आणि काय देवाने तुला द्यायचंय आणि कसा अनुभव द्यायचा हे मी सांगण्याची गरज नाही, तुला त्याचा अनुभव आलेला आहे म्हणून तू इथपर्यंत आलेला आहे दादा. ठीक आहे, तुझ्याही चरणाला साष्टांग असं दंडवत आहे. आमचे गणेश दादा, बाळूमामांचा हरिजागर हाही युट्यूब चॅनल आहे, ओम साईंचाही युट्यूब चॅनल आहे. आणखी कुठला आहे का?
बाळूमामा ऑफिशियल.
बाळूमामा ऑफिशियल याही दादाचा युट्यूब चॅनल आहे. ह्या सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यांना पाठवा पुढे, जेणेकरून ह्यांचे सबस्क्राईब वाढतील, मामांचं चरित्र तुमच्यापर्यंत पोहोचल आणि आल्याला इन्कम मला द्या. या चेतन दादा या. ठीक आहे, सर्वांनी नाही, ती विनोदाचा भाग आहे बाबा, आम्हाला काय देऊ नका, मातीत जाऊ तिकडे, आम्ही मागायला आलेलो नाही. होय, आम्ही मागायला आलेलो नाही, विनोदाचा भाग वेगळा आहे. सर्वांनी हे चॅनल हे करा. आमचा तुझा आहे कुठला चॅनल?
गणेश गणेश माने.
हा, आमचा महत्वाचाच चॅनल राहिला गणेश मानेंचा आपला युट्यूब चॅनल आहे, त्यालाही सर्वांना लाईक करून सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुन्हा एकदा सगळ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत घेतो. अभंगाचा अगदी भावार्थ आपण थोडक्यात बघायचा. एकतर मला काही येतच नाही बरं का विशाल महाराज, पण आपलं थोडंसं बघायचं, थोडंसं स्पर्श करायचा, नाहीतर उद्या सागर महाराज, मोरे महाराजांनी आमचं का नाही धरावं, महाराज तुम्ही अभंगाकडे गेलाच नाही म्हणून, <laughs> आहे का नाही? पण अभंग सोडवणं मला काय जमत नाही. हा बरं का, अभंग सोडवणं मला काय जमत नाही, मलाच नाही, माझ्या बापाच्याने सुद्धा अभंग सोडवणं होणार नाही. अभंग फक्त तुकाराम महाराजच सोडवू शकतात.
तुमच्या आमची अवकातच नाही अभंग सोडवण्याची. आपण फक्त विचार मांडू शकतो आणि ते विचार प्रकट करण्याचं काम फक्त आपण करूया. खिलारे पाहुणं, सुंदर अशी सिस्टीम आहे. खिलारे सिस्टीम ना? हा, गुले का? हा, गुले दादा, सुंदर अशी सिस्टीम आहे बघा. वा, एकदा टाळ्या वाजवतो, एक नंबर. वा, बस, वा, लाख मोलाचं काम तुम्ही करता. तुम्हाला अंतकरणपूर्वक धन्यवाद आहे. कोण राहिले असतील सगळ्यांना.